पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच मौजे रांजणगाव, जोगेश्वरी, कमळापूर, ओम साईनगर विजेच्या समस्या न सुटल्याने अन्नत्याग उपोषण महावितरण कार्यालय सबस्टेशन जोगेश्वरी इथे करण्यात आले. यावेळी हजारोच्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती. या उपोषणाचे नेतृत्व कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक तथा ग्रामपंचायत सदस्य दीपक बडे यांनी केले. या उपोषणाचा परिणाम म्हणून महावितरण अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर वीज समस्या सोडण्याचे लेखी आश्वासन देऊन हे उपोषण सोडण्यात आले.
मनोज न- मनोज चौधरीचं बिल आहे. बिल मीटर यांचं एम एस सी बिलाचे यांना घरी येऊन यांनी ऑनलाईन बिल भरलेलं आहे. तर हे बि- यांना तीन महिन्यापासून बिल यायला तयार झालं, पण मीटर एम एस सी बीच्या ऑफिसला पडून आहे.
त्याग उपोषणासाठी उपस्थित सर्व महिला, माता भगिनी, सर्व परिसरातील नागरिक, विद्यार्थी आणि सर्व कर्मचारी, अधिकारी महोदय, आज मागच्या गेल्या सहा महिन्यापासून वेळोवेळी पाठपुरावा करून एम एस सी बीच्या माध्यमातून आपल्या रांजणगाव, शेणपुंजी, जोगेश्वरी, कमळापूर या परिसरामध्ये विजेचा लपंडाव कायम चालू होता आणि त्याचं एकमेव सर्वात महत्त्वाचं आणि मोठं कारण म्हणजे फाईव्ह एम व्ही एच्या पॉवर ट्रान्सफॉर्मरचं काम बंद होतं. ते काम तात्काळ चालू व्हावं आणि त्या कामातनं आपल्या रोज जे सकाळी दोन तीन तास, संध्याकाळी एक दोन तास जी लाईट जाते, जी गायब होते, तर तिचं कारण आहे की आपल्या इथे पॉवर स्टेशन हेच ओव्हरलोडेड आहे आणि इथे पॉवर ट्रान्सफॉर्मर नव्यानं कार्यान्वित झाल्याशिवाय हे बंद होणार नाही, म्हणजे लाईट सुरळीत होणार नाही. तर त्याच्यासाठी आपण आज या ठिकाणी महावितरण समोर जॅक्सन या कंपनीनं, जॅक्सन इन्फ्रा या कंपनीनं हे काम घेतलेलं आहे आणि आपल्या मागण्यामधली उपोषणाची पहिली मागणी या ठिकाणी ती होती. तर या कंपनीचे मॅनेजिंगमधले मॅनेजमेंटमधले महत्त्वाचा भाग असलेले मंडळी या ठिकाणी आलेत आणि त्यांनी लेखी आश्वासित केलं. अगोदर त्यांनी आपल्याला एक महिना लागेल असं या ठिकाणी सूचित केलं होतं, परंतु
ये ये.
हो, एक मिनिट.
सबस्टेशन महावितरणच्या सबस्टेशन समोर अन्नत्याग आंदोलन सुरू केलं. काय मागण्या होत्या आणि त्याचं फलित काय झालं?
आज मागच्या दोन वर्षापासून रांजणगाव शेणपुंजी जोगेश्वरी कमळापूर परिसरातील नागरिक विजेच्या लपंडावाने परेशान होते आणि यामध्ये प्रामुख्यानं मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनीच्या टू पॉईंट झिरोच्या योजनेमध्ये आपल्याकडं फाईव्ह एम व्ही एचं पॉवर ट्रान्सफॉर्मर मंजूर होतं. तर हे पॉवर ट्रान्सफॉर्मरचं काम अगदी संथ गतीने चालू होतं. मागच्या पंचवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी आम्ही लेखी निवेदन ग्रामपंचायत आणि माझ्या वतीनं दिलं होतं की हे काम या ठिकाणी का बरं थांबलं आहे, तर तेव्हा त्यांनी सांगितण्यात सांगण्यात आलं की नटबोल्टा अभावी हे काम थांबलेलं आहे. अगदी एवढी मोठी इंडस्ट्री आहे, या ठिकाणी हजारो नटबोल्टाचं उत्पादन होतं आणि त्याच ठिकाणी नटबोल्टासारख्या ठिकाणी हे काम थांबलं. मग त्यानंतर अधिकारी महोदय, डेप्युटी इंजिनियर जई साहेब किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जॅक्शन या इन्फ्रा या कंपनीला ज्यांनी हे काम घेतलेलं आहे त्यांच्याशी संपर्क केला आणि काम चालू करण्यास आदेशित केलं, परंतु ते काम सुरू झालेलं नव्हतं. तीन दिवसापूर्वी पुन्हा उपोषणाचा <clears throat> इशारा या ठिकाणी दिला आणि आजच्या दिवशी उपोषणाला बसणार म्हणून सुचवलं. तर तीन दिवसापासून हे काम त्यांनी सुरू केलं होतं आणि आज तो पॉवर ट्रान्सफॉर्मर जे काही फाउंडेशन बनवलं होतं त्या फाउंडेशनवरती बाजूला असलेला फाउंडेशनवरती ठेवण्यात आला आणि त्यांनी लेखी या ठिकाणी दिलं की येणाऱ्या पाच जुलै पाच सात दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत हे काम आम्ही पूर्ण करू. म्हणजे रांजणगाव शेणपुंजी जोगेश्वरी कमळापूर या परिसरात जे काही ट्रान्सफॉर्मर अतिरिक्त लोडमुळे बंद करावं लागायचे, सकाळी आणि संध्याकाळी दोन दोन तीन तीन तास आम्हाला नागरिकांना अंधारात राहावं लागायचं, तो प्रॉब्लेम यातनं सॉल्व्ह होणार आहे. पंच पाच तारीख म्हणजे पाच तारखेला एक काम पूर्ण होईल आणि सहा सात आठ तारखेपासनं त्याचं टेस्टिंग झाल्यानंतर तो कार्यान्वित होईल. तर आठ तारखेपासनं खऱ्या अर्थानं हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. अशा प्रकारची ही प्रमुख मागणी होती. यानंतर वेगवेगळ्या आमच्या परिसरामध्ये ज्या डीपीज ओव्हरलोडेड झालेल्या आहेत तर त्या अतिरिक्त कार्यभारच्या डिप्या आम्हाला पाहिजे होत्या. म्हणजे जसं जशी की त्रेसष्टची ट्रान्सफॉर्मर असेल तर ती शंभरचं करून देणे, शंभरची असेल तर दोनशे, दोनशेचं असेल तर तीनशे करून देणे, अशा प्रकारची जवळपास वीस ट्रान्सफॉर्मर आमच्या परिसरामध्ये ओव्हरलोडेड आहेत. जिथे उदाहरणार्थ जिथं शंभर कनेक्शन द्यायला पाहिजे तिथं दोनशे कनेक्शन दिलेले आहेत, म्हणजे डायरेक्ट डबल लोड झालेला आहे. तर हे सगळं अभ्यास करून त्यांनीसुद्धा याचे एस्टिमेट बनवून वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवले होते की हे ट्रान्सफॉर्मर आम्हाला हवेत, परंतु त्याच्यामध्ये ठोस असा निर्णय होत नव्हता की कधी मिळतील आणि कुठल्या योजनेतून कसं. तर आज या ठिकाणी त्यांनी कार्यकारी अभियंता महोदयांशी डेप्युटी इंजिनियर साहेबांनी चर्चा करून असं या ठिकाणी सुरू सुचवलं आहे की आजपासून पुढच्या तीन महिन्यामध्ये सहा ट्रान्सफॉर्मर ते आपल्याला या ठिकाणी अतिरिक्त कार्यभाराचे करून देतील. त्याच्यानंतर पुढच्या तीन महिन्यामध्ये अजून सहा आणि पुढच्या तीन महिन्यामध्ये अजून सहा, म्हणजे येत्या नऊ महिन्यामध्ये अठरा ट्रान्सफॉर्मर या ठिकाणी अतिरिक्त लोडचे म्हणजेच वाढीव क्षमतेचे करून देण्यासाठीचं लेखी आश्वासन या ठिकाणी आज डेप्युटी इंजिनियर साहेबांनी या ठिकाणी दिलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने सांगायचं म्हणलं तर मागच्या दोन वर्षामध्ये कमीत कमी दोन हजार कनेक्शन नवीन दिले आणि मागच्या दोन वर्षामध्ये ट्रान्सफॉर्मर फक्त दोनच आम्हाला मिळाले. तर इतका सगळा म्हणजे अवास्तव फाटलेलं हे होतं, परंतु आजच्या या उपोषणाचं फलित आणि सर्व नागरिकांनी हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थिती लावली, याचं फलित असं आहे की लेखी या सगळ्या गोष्टी त्यांनी सुचवल्या आहेत. त्यानंतर लोंबकळणाऱ्या तारा असतील, म्हणजे मेंटेनन्सच्या कामामध्ये काही पोल असतील किंवा जे काही ट्रान्सफॉर्मरच्या खालचं के किटकॅट बॉक्स असतात ते किटकॅट बॉक्स असतील, त्या सगळ्या गोष्टी अगदी अवास्तव होत्या, याच्यामध्ये मेंटेनन्स होत नव्हतं. बऱ्यापैकी कामं केलेली त्यांनी आहेत, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. परंतु जे काही तीव्रतेनं आणि अतितातडीनं करायचं मेंटेनन्स होतं ते पुढच्या पंधरा दिवसामध्ये एजन्सीमार्फत करून देण्यात येईल असं सुद्धा लेखी आश्वासन या ठिकाणी डेप्युटी इंजिनियर साहेबांनी दिलेलं आहे. <clears throat> व वायरमनच्या बाबतीमध्ये सामान्य नागरिकांचे फोन वायरमन उचलत नव्हते आणि त्यांना उत्तर देत नव्हते किंवा एखादा फ्यूज गेला तर दोन दोन तीन तीन तास तो फ्यूज टाकला जात नव्हता, तर त्याच्यासाठी सुद्धा सगळ्या लाईन स्टाफला वायरमनांना त्यांनी या ठिकाणी लेखी सूचना दिलेल्या आहेत. नाहीतर शिस्तभंगाची कारवाई करू जर कधी या तक्रारी नाही थांबल्या आणि फोन नाही उचलले गेले तर अशा प्रकारे या सगळ्या पाच मागण्या यांनी सर्व अधिकारी महोदयांनी जॅक्सन इन्फ्रा कंपनीचे मॅनेजमेंटनी या ठिकाणी मान्य केल्या. त्यानिमित्त त्यामुळे या सगळ्या उपोषणाचं फलित असं आहे की येणाऱ्या पुढच्या एक महिन्यामध्ये सगळ्या एम एस सी बीच्या बाबतीमध्ये नागरिक हे शंभर टक्के समाधानकारक होतील, म्हणून हे उपोषण या ठिकाणी न थांबवता आजपर्यंत आजपासून स्थगित केलेलं आहे. आणि येणाऱ्या पुढच्या पाच जुलैला हे काम जर लेखी आश्वासनाप्रमाणे पूर्ण नाही झालं तर सहा जुलैपासून हे उपोषण पुन्हा नव्यानं या ठिकाणी असंच अखंडपणे सुरू राहील आणि दिलेल्या सर्व मागण्या त्या तंतोतंत पालन करण्यात याव्यात अशी विनंती आहे. अन्यथा आम्ही येणाऱ्या सात जुलैपासनं आठ जुलैपासनं या ठिकाणी सामूहिकरित्या वीज बिल भरणा बंद हे नवीन अनोखं आंदोलन आम्ही करणार आहोत. या तिन्ही गावातल्या परिसरातली एकही नागरिक वीज बिल भरणार नाही आणि कुठलंही मीटर आम्ही कट करू देणार नाही असं या ठिकाणी मी आजच घोषित करतो. आणि आज या ठिकाणी या दिलेल्या आश्वासनाच्या मुद्द्यावरती हे आंदोलन या ठिकाणी अमरण उपोषण, अन्नत्याग उपोषण या ठिकाणी आम्ही सर्व मिळून थांबवत आहोत असं मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
नाव सचिन बनसोडे, इथं उपकार्यक अभियंता महावितरणमध्ये कार्यरत आहोत. आताच बडेसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे गेल्या कित्येक दिवसापासून रावणगाव शिकवणी नागरिक त्रस्त होते. आमचा पॉवर ट्रान्सफॉर्मर, आमची सबस्टेशनमधली जी कार्यक्षमता होती ती आमच्या लोडप्रमाणे फार कमी प्रमाणात होती. म्हणजे अतिरिक्त पाच एम एल ट्रान्सफॉर्मरची आमच्या फार फार आवश्यकता आहे, जेणेकरून इथले जे वारंवार जाणारे लाईन आहे ती बंद करण्याचा विषय सॉल्व्ह होण्यासारखा होता. तेच काम आता या तीन दिवसापूर्वी चालू झालेलं आहे. काम एक महिन्यापासून चालू आहे. आपलं प्लिंथ वगैरे त्याचं सिव्हिल वर्क झालं होतं, फक्त जे इलेक्ट्रिकल राहिलेलं आहे ते काम आम्ही आता पाच तारखेपर्यंत पूर्ण करून हे जो अतिभारित भाग आहे तो कमी करून होणारी सकाळची संध्याकाळची लोडशेडिंग ती कमी करू.
आणि त्याचप्रमाणे साहेबांच्या ज्या वेगवेगळ्या मागण्या आहेत, जे मेंटेनन्स आहे ते आमच्यामार्फत महावितरणतर्फे येत्या पंधरा दिवसात सगळे टोटल मेंटेनन्स करून घेऊया. राहिला विषय तो मोबाईलचा, तोही आम्ही आमच्या जनमित्राला सतत ताकीद देण्यात आली आहे. जे काही जीवबाबी आहे आणि सुधारणासाठी आणि भविष्यात लागणाऱ्या पूर्ण जे काही आपलं इन्फ्रास्ट्रक्चर करण्यासाठी त्यासाठी पाठपुरावा आमच्यातर्फे आणि त्यांच्यातर्फे हा सतत चालू राहील. आणि येत्या काळामध्ये रांजणगाव शेपुंजीला असा काही हा विषय उद्भवणार नाही याची आम्ही सर्वतोपरी काळजी करू.
चालेल, ओके, धन्यवाद.